अनेकांचा पासवर्ड हा ABCD1234, 1234000 किंवा मग स्वतःचं नाव आणि त्या पलीकडे जाऊन स्वतःचं बर्थ इयर असतं. आता तुम्ही सुद्धा जर यातले असाल तर थोडेसे सावध व्हा, कारण तुमचाही डेटा चोरीला जाऊ शकतो. असं मी म्हणत नाहीये, तर सायबर न्यूजच्या अहवालानुसार जवळपास 16 अब्ज पासवर्ड्सची चोरी झाली आहे आणि त्यात जर तुम्ही ऍपल, गुगल आणि फेसबुक सारखे अकाउंट्स वापरत असाल तर तुमचा डेटा चोरीला जाण्याची शक्यता ही जास्त आहे, कारण 16 अब्ज पासवर्ड्स आणि लॉग इन क्रेडेन्शियल्स लीक झालेत आणि हा सगळा डेटा ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आलाय. या चोरीच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या इंडियन कम्प्युटर एमर्जन्सी रिस्पॉन्स टीमनं नागरिकांसाठी काही ऍडवायझरीज जारी केल्या आहेत, ज्यात सगळे ऑनलाईन पासवर्ड्स बदलण्याचा सल्ला देण्यात आलाय. त्यामुळे शक्य तितक्या लवकर तुम्ही पासवर्ड्स बदला, कॉमन पासवर्ड्स ठेवणं टाळा, कारण असे पासवर्ड्स काही सेकंदात क्रॅक होऊ शकतात. त्यामुळे पासवर्ड बदलल्यानंतर अकाउंटसाठी टू स्टेप व्हेरिफिकेशनचं फीचर वापरा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पासवर्ड्स ऐवजी अकाउंट स्ट्रेंथसाठी तुम्ही पास कीजचा वापर करू शकता.